तलासरी राष्ट्रीय महामार्ग 48 येथील तलासरी नगरपंचायत हद्दीतील ओव्हरब्रिजचे हाय मास्ट स्ट्रीट लाईट मागील एक वर्षापासून बंद आहेत. सदर हाय मास्ट स्ट्रीट लाईट सुरू करण्यासंदर्भात वेळोवेळी तक्रार केल्या आहेत, परंतु अद्याप लाईट सुरू करण्यात आली नाही. असंख्य अपघात, अनेकांचे बळी गेल्यानंतर देखील या गंभीर प्रश्नाकडे नगरपालिका प्रशासन किंवा महामार्ग ठेकेदार गांभीर्याने पाहत नाही. तलासरीच्या किती नागरिकांचे अपघात होऊन बळी घेण्याचे प्रकार करणार आहेत यावर जनतेतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की हाय मास्ट स्ट्रीट लाईट उभे असताना स्थानिक प्रशासन काय करीत आहे? मागील एक वर्षापासून ओव्हरब्रिज अंधारात असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून रात्री चोरीचे प्रमाण देखील वाढले आहे. हायवे अधिकाऱ्यांना विचारले असता फार मोठा प्लॉट आहे असे बेजबाबदारीचे उत्तर दिले जात आहे. नागरिकांना या स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे अंधाराचा खूप त्रास सहन करावा लागत असून नागरिक खूप त्रस्त झाले आहेत. सध्या हायवेचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून अंधारामुळे अपघात होत असताना अनेकांचे बळी जात असताना प्रशासन निद्रा अवस्थेत आहे. हायवेचे बेजबाबदारीचे काम, स्ट्रीट लाईटची बंद परिस्थिती या समस्यांमुळे अपघात होऊन अनेक जखमी होत आहेत. तर नुकतेच 2 जण मृत्युमुखी पावले आहेत. यावर प्रशासन दखल घेत नसेल तर जनतेला रस्त्यावर उतरावे लागेल असा देखील इशारा सामान्य जनतेकडून देण्यात येत आहे. याबाबत प्रशासन काय खबरदारी घेते याकडे लक्ष लागून आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.